मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचा जो भूगोल आहे, तर महाराष्ट्राचा भूगोल याच्याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करतो, लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्राचा भूगोल जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक दृष्टिक्षेपात महाराष्ट्र सांगतो, लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपला महाराष्ट्र निर्माण झाला 1 मे 1960ला, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तेव्हा जिल्ह्यांची संख्या 26 होती, लक्षात असू द्या. तेव्हा तालुक्यांची संख्या 229 होती, पण काही काही ठिकाणी ती संख्या 235 अशी पण दाखवली, लक्षात असू द्या. त्याच्यामुळे तुम्हाला माहित पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग जर बघितले, प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 मे 1960ला 4 प्रशासकीय विभाग होते. तर सध्याचा विचार केला तर सध्या 6 प्रशासकीय विभाग आहे, हे पण तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर त्या काळामध्ये जर बघितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं स्थानिक स्वराज्य संस्था हा कायदा अस्तित्वात नव्हता. म्हणजे त्यावेळेस ग्रामपंचायत संख्या अत्यल्प होती, पंचायत समिती अत्यल्प, पण महानगरपालिका होत्या. कारण महानगरपालिकेसंबंधी महानगरपालिका कायदा मद्रास जेव्हा पहिली महानगरपालिका 1687ला स्थापन झाली तर ती 1687ला स्थापन झाली पहिली. त्याच्यानंतर बॉम्बेसाठी 1888चा कायदा झाला आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी एक 1948चा आणि एक मुंबई प्रांतिक महानगरपालिका 1949चा, लक्षात असू द्या. मग त्याच्यानंतर काय झालं बघा, तालुके सांगितले. त्याच्यानंतर आताच सांगतो, सध्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, 36वा जिल्हा पालघर आहे. आता मी जिल्हे तुम्हाला विभागानुसार सांगतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा प्रशासकीय विभाग जो आहे तर त्याचं नाव संभाजीनगर. काय आहे? संभाजीनगर. या संभाजीनगरमध्ये जर आपण जिल्ह्यांचा विचार केला तर 8 जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत? 8 जिल्हे आहेत. त्याच्यानंतर आपण विदर्भाकडे जाऊ. विदर्भामध्ये 2 प्रशासकीय विभाग आहे, एक नागपूर प्रशासकीय विभाग, एक अमरावती. नागपूर प्रशासकीय विभागात 6 जिल्हे आहेत. त्याच्यानंतर मी जर बोललो तर या ठिकाणी अमरावतीमध्ये 5 जिल्हे आहेत, 3 प्रशासकीय विभाग झाला. चौथा प्रशासकीय विभाग सांगतो, एक नाशिक नावाचा, त्याच्यात 5 जिल्हे आहेत. या नाशिकचा विचार केला, नाशिकमध्ये 5 जिल्हे कोणकोणते? अहिल्यानगर एक आहे, धुळे 2 आहे, नंदुरबार 3 आहे, नंदुरबार 3, त्याच्यात नाशिक 1 आणि जळगाव 1, 5, असे 5 आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुण्यामध्ये पण 5 आहे. पुण्यामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, अजून एक सांगा पटकन, पुणे एक होता. कोणता? पुणे एक होता. असे 5 लक्षात असू द्या. म्हणजे साधारण जर बघितलं तर या ठिकाणी मी तुम्हाला 4 म्हणजे 5 झाले आपले, आणि कोकण एक आहे, कोकण एक आहे. कोकणमध्ये 7 जिल्हे मित्रांनो. किती आहे? 7 जिल्हे. प्रशासकीय विभागानुसार झालं. आता मी तालुक्यानुसार सांगतो मित्रांनो. तालुक्यानुसार जर विचार केला तर तालुक्याचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तालुके असणारा प्रशासकीय विभाग जो आहे संभाजीनगर, त्याच्यामध्ये 76 तालुके आहेत. किती तालुके? 76 तालुके. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा जो लागतो नागपूर प्रशासकीय विभाग, त्याच्यात 64 तालुके आहेत, बरोबर. त्याच्यानंतर 58 तालुके जो आहे तर 58 वाला पुणे, कोणते? पुणे प्रशासकीय विभाग. 56 वाला सांगतो मित्रांनो, 56 वाला अमरावती आहे. 56 वाला कोणता आहे? अमरावती. आणि 54 तालुकेवाला प्रशासकीय विभाग आहे, त्याचं नाव आहे नाशिक. कोणता? नाशिक. आणि एक प्रशासकीय विभाग जो कोकण आहे, या कोकणमध्ये कसं आहे मित्रांनो, 47 अधिक 3 तालुके आहेत. किती आहे?
47 अधिक 3 म्हणजे 47 कोकणमधले आणि जे 3 आहे ते प्रॉपर मुंबईमधले. मुंबईमध्ये पण मुंबई उपनगरमध्ये, कारण मुंबई शहरमध्ये एकही तालुका नाही. मुंबई शहरमध्ये तालुका आहे का? एकही नाही. मुंबई उपनगरमधले 3 आहे. त्याला मी तुम्हाला शॉर्टकट सांगितले ABC. काय बोलायचं? ABC. ए म्हणजे अंधेरी, बी म्हणजे बोरिवली आणि सी म्हणजे कुर्ला घ्यायचा.
बोरिवली, कुर्ला,
तसं के घेतात पण सी घ्या. काय घ्यायचा म्हणजे पाठ करायला सोपं आहे, कुर्ला लक्षात असू द्या. असे 3 तालुके आहेत, बरोबर. त्याच्या जिल्ह्याबद्दल सांगितलं, तालुक्याबद्दल सांगितलं. आताच्या आपण दृष्टिक्षेपात तुम्हाला महाराष्ट्र शिकवतोय, त्याच्यामध्ये सध्या सांगतो महानगरपालिका. सध्या महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिका आहे. 29वी महानगरपालिका तुम्हाला माहित असेल जालना.
जालना, जालना,
कोणती आहे? जालना. आणि ही संभाजीनगर विभागातली 5वी आहे. कितवी आहे? 5वी आहे. 28वी महानगरपालिका इचलकरंजी कोल्हापूरची. कोणती आहे?
कोल्हापूर, इचलकरंजी, कोल्हापूर,
इचलकरंजी कोल्हापूरची. आणि 27वी महानगरपालिका पनवेल रायगड. कोणती आहे?
रायगड, पनवेल,
म्हणजे सिक्वेन्स बघा, 27, 28, 29 असा पाठ पाहिजे. प्रश्न आला तर चुकायला नको. आपल्या महाराष्ट्रात पहिली महानगरपालिका विचारलं त्याचं उत्तर तुम्हाला BMC करायचं. जर असं विचारलं की मुंबई महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण, तर त्याचं उत्तर तुम्हाला फिरोजशाह मेहता करायचं. काय करायचंय?
फिरोजशाह मेहता, मेहता.
फिरोजशाह मेहता. तुम्हाला असं उत्तर करायचं मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर महानगरपालिका झालं, पंचायत समितीबद्दल बोलू. आपल्या महाराष्ट्रामध्ये 358 तालुके सध्या. किती तालुके?
358,
358. पण सर्व तालुके असे आहेत की काही ठिकाणी नागरीकरण झालेलं नाहीये, काही ठिकाणी शहरीकरण आहे. या 358 पैकी या ठिकाणी मी सरळ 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 जे मुंबई उपनगरमधले जे 3 तालुके आहेत तो नागरी भाग आहे 100%, म्हणून तिथं स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामीण लागू होत नाही, म्हणून तिथं पंचायत समित्या नसणार. 351 पंचायत समिती आहे. जिल्हा परिषद जर बघितल्या 34 आहे. 34वी जिल्हा परिषद पालघर आहे. कोणती आहे? पालघर आहे. नगर पंचायत 126 आहे, नगर परिषदा 226 आहे. हे तुम्हाला बेसिक गोष्टी माहित पाहिजे. याला दृष्टिक्षेप बोलतात महाराष्ट्र. आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतची संख्या जी आहे ती 29,000 प्लस आहे. किती आहे? 29,000 प्लस आहे.
29,000 प्लस.
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पोलीस आयुक्त जर बघितले तर 12 पोलीस आयुक्त आहे. किती आहे? 12 पोलीस आयुक्त आहे.
12.
एक पिंपरी चिंचवड नवीन झालं, नंतर मीरा भाईंदर नवीन झालं, लक्षात असू द्या.